सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik road भागात विविध समस्यांनी नागरिक त्रस्त असून आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता nashik रोड विभागीय मनपा कार्यालयावर महिलांनी हंडा मोर्चा काढलाय. गेल्या तीन ते चार वर्षांपासून प्रभाग क्रमांक वीस मधील दत्त मंदिर, श्रीराम नगर, Vijay housing society, Ambika society व इतर भागात पाणी टंचाई होत असून येथील रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक अत्यंत त्रस्त झाले. तसेच परिसरात स्वच्छता होत नसल्याने नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. मनपा प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही कुठलीही उपाययोजना होत नसल्याने ॲडव्होकेट तुषार रमेश दोंदे यांच्या नेतृत्वाखाली nashik रोड मनपा विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा नेण्यात आलाय. यावेळी महिलांनी प्रशासनाचे हंडा वाजवीत निषेध व्यक्त केलाय. सदर समस्या तात्काळ निवारण न झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी परिसरातील महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट तुषार रमेश दोंदे, प्रभाग क्रमांक वीस मधील समाजसेवक. गेल्या दोन तीन वर्षापासून पाण्याचे खूप प्रॉब्लेम असतात. मी विभागीय अधिकारी असो, पाणी पुरवठा अधिकारी असो, त्याच्यानंतर जे तिथे प-, पाण्याचे, अ, तुंगार म्हणून अधिकारी असतील, त्यांना कित्येक वेळा फोन करणं, पावसाळ्यातसुद्धा टँकर ते पाठवतात, कधी कधी फोन उचलती नाही. अ, दोन टाईम पाणी येतं तर दोन लोकांना, महिलांना दोन वेळेस दोन तीन हांडेच पाण्याचे भरले जातात. पाण्यामुळे इतके त-, त्रस्त झालेले आहे. माझा परिसर विज्ञान हाऊसिंग सोसायटी असेल, आंबा अंबिका सोसायटी असेल, रामनगर परिसर असेल, विजय सोसायटी असेल, आजूबाजूच्या दत्त मंदिर परिसराला एकदम कमी दाबाने पाणी पुरवठा होतो आणि अधिकाऱ्यांना फोन केले तर ते उचल, उचलती नाही. प्रॉब-, असे उत्तर, असे उडाउडीची उत्तरं देता का पंपिंगचा प्रॉब्लेम आहे, इकडून पाण्याचा कमी पुरवठा होतो, तुम्हाला टँकर पाठवतो. आता उन्हाळ्यात पण टँकर पाठवता, पावसाळ्यात पण टँकर पाठवता, हिवाळ्यात पण टँकर पाठवता. आणि योगायोगाने nashik जिल्ह्यामध्ये इतका प-, पाऊस पडलेला आहे तरी पाण्याची टंचाई भा-, भ-, भासते. म्हणजे, अ, ही जाणून बुजून असा ह्या परिसरावर अन्याय केल्यासारखा भा-, दिसून येतंय. आणि त्यात अजून दुसरा प्रॉब्लेम असं का कर्मचारी महापालिकेचे साफसफाईला येत नाही. तिथे माझ्या इथे दोन समाज मंदिर असून एक सार्वजनिक शौचालय आहे. अधिकारी कर्मचारी तिथे कधी फिरकती नाही. त्यांना वय-, वेळेवर फोन जरी केला तर म्हणता का दिवसाआड कर्मचारी येतो, दिवसाआड कर्मचारी येतो तर मग परिसरात घाण का इतकी, कधी फवारणी केली जात नाही, प्रशासन याची दखल घेत नाही. म्हणून हा या ठिकाणी मी आज मोर्चा महापालिकेवर nashik महा nashik रोड विभागीय कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेलो आहे. याच्यातून यांनी दखल घ्यावी, नाही तर याच्यानंतर या इथे महापालिकेवर मोठ्या प्रमाणात जन जन आंदोलन उभारण्यात येईल, याची महापालिकेने दखल घ्यावी. जय शिवराय, जय भीम.
नमस्कार, मी भारत हरिभाऊ खैरनार, विज्ञान हाऊसिंग सोसायटी रामनगर. आमच्या इथे तीन चार वर्षापासून नाही का पिण्याचा पाण्याचा आणि सगळाच प्रॉब्लेम आहे. पाणी दहा ते पंधरा मिनटं जेमतेम येतं, त्याला पुरेसा दाब नसतो. परिसरात अतिशय अस्वच्छता पसरलेली आहे. महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तुंगार नावाचे कोणी गृहस्थ आहे, ते म्हणतात दिवाळीनंतर नाही का पाणी पुरवठा सुरळीत होईल, पण अधिकारी कोणी नाही का इथं नाही का अधिकारी अधिकाऱ्यांना कोणी जुमानत नाही. आणि हा पाण्याचा प्रश्न महिलांना आणि विशेषतः नाही का कामगार वर्गांना की जे कामाधंद्याला जातात तिथे त्यांना नाही का पाणी मिळत नाही, आलं तरी नाही का अतिशय कमी वेळात अतिशय कमी दाबाने. धरणात मुबलक पाणी साठा असूनही हे मुद्दाम केलं जातं का याची आम्हाला शंका येते. तरी प्रशासनाने आमच्या या मागणीकडं सहानुभूती विचार करून आम्हाला सुरळीत पाणी पुरवठा करावा ही विनंती करतो.
मी ऋषाली सचिन गांगुर्डे, रामनगर दत्त मंदिर, विज्ञान हाऊसिंग सोसायटी. आम्ही तिथे राहतो. आम्हाला तीन वर्षापासून पाण्याची समस्या आहे. आम्ही इथे जो आठ ते दहा वेळेस आलो, पण एकही तिथे एक- एकही जण आलेला नाही पाण्याची समस्या बघायला आणि कुठलीही उपाययोजना होत नाही. झाडू कामगार पण येत नाही आणि आम्हाला टॉयलेट साफ करणारे येत नाही. आम्हाला पाणी नाही तर मत द्यायचं कोणाला? आता आम्ही आता मतासाठी येतील, पण पाण्याचं करा पहिले.
बोलते रामनगरमधून, अ, प्रभाग क्रमांक वीस. तीन वर्ष झाले आम्हाला पाणी नाही. पंधरा मिनिटं पाणी ठेवता, वापरायचं कसं? त्यांच्या स्वतःच्या घरात पंधरा मिनिटं पाण्याने होणार का? हो, किती वेळेस, दहा पंधरा वेळेस आलेलो आहे आम्ही इथे. नाही येता, बघून जाता, म्हणता की हा आज आज सोडू, उद्या सोडू, काहीच नाही. तोच तोच प्रॉब्लेम आहे आम्हाला.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.